नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण बडोदा बँकेमध्ये एकूण 500 जागेसाठी शिपाई या पदाची भरती निघालेली आहे. तर या जाहिरातीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बँक ऑफ बडोदामध्ये 500 जागेसाठी शिपाई या पदाची भरती होणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत ह्या 500 जागा ज्या आहे ह्या कोणत्या राज्यासाठी किती आहे, याची पात्रता काय मागितली आहे, तुमची नियुक्ती या ठिकाणी कशा प्रकारे होणार आहे. तर बघा, बँक ऑफ बडोदा पदाचं नाव आहे ऑफिस असिस्टंट म्हणजे पिऊन म्हणजे शिपाई. तर बघा, याची जी अंतिम तारीख जी आहे ते 23 मे, 23 मेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 23 मे याची अंतिम तारीख आहे. तर या ठिकाणी 500 जागा दिलेल्या आहे, या संपूर्ण देशा मिळून आहे, संपूर्ण भारता मिळून आहे. तर या ठिकाणी महाराष्ट्र बघा, महाराष्ट्राची एकूण 29 जागा आहे आणि यामध्ये सर्वच कॅटेगरीच्या जागा दिलेल्या आहे. तर बघा, याची वयोमर्यादा आहे 18 ते 26 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. ठीक आहे. आणि याची पात्रता मागितली 10वी पास. जर तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता आणि तुम्हाला लोकल लँग्वेज जी असते तुमच्या स्टेटची ती तुम्हाला बोलता येणे गरजेचं राहणार आहे. आणि पगार या ठिकाणी दिलेला आहे. तर पगार तुम्हाला या ठिकाणी 37,815पर्यंत मिळणार आहे. ठीक आहे. संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. आणि तुमची वयोमर्यादा जी आहे ते 1 मे 2025नुसार ठरवण्यात आलेली आहे. हा अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावी लागेल. हे एक्झाम शुल्क असणार आहे 600 रुपये ओपन, OBC आणि EWS पुरुषासाठी आणि 100 रुपये असणार आहे SC, ST, अपंग, माजी सैनिक आणि सर्व जातींच्या महिलांसाठी. ठीक आहे. ओपन, OBC, EWS पुरुष 600 रुपये, यामध्ये तुम्हाला टॅक्स वगैरे भरावा लागेल आणि 100 रुपये SC, ST, अपंग, माजी सैनिक आणि सर्व कॅटेगरीच्या महिला. हे फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर एक्झामचा सिलेबस बघा, तुमची एक्झाम या ठिकाणी होणार आहे. 100 प्रश्न असणार आहे, 100 मार्क्स असणार आहे. तर नॉलेज ऑफ इंग्लिश लँग्वेज 25 प्रश्न 25 मार्क्स, जनरल अवेअरनेस 25 प्रश्न 25 मार्क्स, एलिमेंटरी अर्थमॅटिक 25 प्रश्न 25 मार्क्स, सायकोमॅट्रिक टेस्ट म्हणजे रिझनिंग 25 प्रश्न 25 मार्क्स, 100 प्रश्न 100 मार्क्स असणार आहे. आणि पेपर तुमचा हिंदी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये होणार आहे आणि वेळ असणार आहे तुम्हाला 80 मिनिट. ठीक आहे, सर्वसाठी 80 मिनिट या ठिकाणी राहणार आहे. तर बघा मित्रांनो, यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण राहणार, लक्षात ठेवायचं. 0.25 अशी निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी राहणार आहे. तर एक्झाम सेंटर बघा, यामध्ये एक्झाम सेंटर दिलेलं आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. यामध्ये औरंगाबाद दिलेला म्हणजे छत्रपती संभाजीनगर पण दिलेलं आहे, महाराष्ट्रामधलं पुणे पण दिलेलं आहे. हे तुम्हाला व्यवस्थित चेक करणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एक्झाम सेंटर मिळणार आहे. महत्त्वाच्या सिटीमध्ये मुंबई पण आहे या ठिकाणी, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर पण आहे, ठीक आहे. तर एक्झाम सेंटरची लिस्ट या ठिकाणी दिली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर लक्षात ठेवायचं, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 23 मे. 23 मेपर्यंत आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. संपूर्ण PDF लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.